साखर व गुळाचा न वापर करता आज आपण शेंगदाणा आणि खजूरचा रोल तयार करणार आहे. अगदी शरीरामध्ये रक्ताची कमी किंवा प्रोटीनची जर कमी असेल तर रोज एक वडी जरी खाल्ली तर तुमच्या शरीरामधील रक्ताचीही कमी भरून काढता येणार आहे आणि प्रोटीनचीही कमी भरून काढता येणार आहे. असा हा रोल आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. खजूर आणि शेंगदाणा रोल तयार करण्यासाठी इथं आपण खजूर घेतलेला आहे. खजूरमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि खजूरचं वजनी प्रमाण म्हटलं तर 350 ग्रॅम एवढा आपण खजूर घेतलेला आहे रोल तयार करण्यासाठी. आणि शेंगदाणेही सालून घेतलेले आहेत. एक चमचा इथं आपण खसखस घेतलेले आहे आणि थोडासा कट करून पिस्ताही घेतलेला आहे गार्निशिंगसाठी. ह्या ठिकाणी आपण शेंगदाणा वापरत आहे खजूर रोलमध्ये. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये कसं खजूरही असतो आणि शेंगदाणाही असतो, त्यामुळे हा रोल प्रत्येकाला अगदी घरामध्ये सोप्या पद्धतीने बनवता येणार आहे. ह्या ठिकाणी तुम्ही काजू बदाम पण वापरू शकता. जेवढं काजू बदाममध्ये प्रोटीन असतं ना तेवढंच शेंगदाण्यामध्ये सुद्धा प्रोटीन असतं आणि व्हिटॅमिन ए असल्यामुळे ह्या ठिकाणी आपण ना शेंगदाणा घेतलेला आहे रोलमध्ये रोल तयार करण्यासाठी. आता गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस भाजताना आपण गॅसची फ्लेम ही लोच ठेवणार आहे आणि लो फ्लेमवरती अगदी खमंग आपण एक मिनिटभर एवढी खसखस छान अशी भाजून घेणार आहे. खसखस पण आता बघा छान अशी भाजलेली आहे. आता खसखस आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता आपण ना शेंगदाणा भाजून घेणार आहे. त्यासाठी इथं आपण अर्धा चमचा एवढं तूप घेतलेलं आहे. तूप जास्त वापरायचं नाही, फक्त अर्धा चमचा. फक्त आपल्याला ना शेंगदाणा त्यामधून परतून घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपण शेंगदाणा भाजून घेतलेला आहे, फक्त आपण तुपामध्ये त्याला परतून घेतोय. त्याच पॅनमध्ये आता आपण अर्धा चमचा एवढा आपण तूप घालून त्यामध्ये खजूर ना गरम करून घेणार आहे. खजूर आपल्याला फक्त गरम करून घ्यायचा आहे. चमच्याने आता आपण थोडासा मिक्स करून तो चमच्याने थोडा थोडा दाबून ना त्याला असा मोकळा करायचा आहे आणि गरमीने तो आपोआप ना खजूर पातळ व्हायला लागतो. म्हणजे पातळ थोडा खजूर झाला की त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणा घालता येतो. त्यामुळे असं थोडंसं ना गॅसची फ्लेम लो ठेवून ना आपण खजूर असा पातळ करून घेणार आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणा घालायचा आहे. शेंगदाणा सगळा नाही घालायचा, ह्यामध्ये मी अर्धा तसाच वाटीमध्ये ठेवून घेतलेला आहे. अर्धा फक्त शेंगदाणा आता आपण खजूरमध्ये मिक्स करून घेणार आहे. अर्धी वाटी शेंगदाणा आपण तसाच ठेवला होता ना, तो शेंगदाणा बघा मी इथं जाडसर असा वाटून घेतलेला आहे. हा जाडसर शेंगदाणा वाटून घ्यायचा आणि तो नंतर मग खजूरमध्ये आता आपण मिक्स करून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, आपण ना रोल जेव्हा तयार करतो ना त्यावेळी ना शेंगदाणे असे वरती दिसत नाहीत, त्यामुळे आपण इथं थोडेसे ना शेंगदाणे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत.
आता शेंगदाणे आपण पूर्णपणे असे खजूरमध्ये मिक्स करून घ्यायचे. खजूरमध्ये पूर्ण असं चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर आता इथं आपण ना थोडा एक 15 मिनिट ना तसेच थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आणि थंड झाल्यानंतर आता इथं बघा थंड झालेले आहेत. आता थंड झाल्यानंतर आपल्याला इथं पोळपाटावरती इथं आपण मिश्रण काढून घेणार आहे. चमच्याने सर्व मिश्रण आपल्याला पोळपाटावरती काढून घ्यायचं आहे. पोळपाटावरती काढल्यानंतर आपल्याला हाताने ते चांगलं मळून घ्यायचं आहे. हाताने मात्र आपण चांगलं मळून घेणार आहे. इथं बघू शकता अगदी आपण हाताने चांगलं मळून घेतलं तर काय होतं, खजूरमध्ये शेंगदाणा चांगला मिक्स होतो, त्यामुळे हातावरती चांगलं मळून घ्यायचं. चांगलं ना मळून घेतल्यानंतर मग आता आपण त्याचा ना रोल तयार करणार आहे. इथं बघा आपण अशा पद्धतीनं ना त्याचा रोल तयार करून घेतलेला आहे. असा आपण रोल तयार करायचा म्हणजे त्याला कसकस चांगली लागल्या जाते, त्यामुळे इथं असा आपण रोल तयार करून घेतला. इथं एक आपण बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपरवरती खसखस बघा घालून घ्यायची. खसखस जरा पसरवूनच टाकायची बटर पेपरवर टाकताना. नंतर मग त्याच्यामध्ये ना इथं आपण पिस्त्याची कतरणी ही थोडीशी टाकून घेणार आहे आणि त्याच्यावरती आपल्याला आता ना रोल फिरवायचा आहे. रोल फिरवताना ना एकदम सावकाश असा फिरवून घ्यायचा, म्हणजे सगळी खसखस ना रोलला लागल्या जाते. इथं बघा आपण अशा पद्धतीने ना खसखस लावून घेतलेली आहे आणि ज्या दोन्ही साईड आहेत ना त्याला पण अशी थोडीशी खसखस लावून घ्यायची आणि राहिलेली खसखस नंतर इथं आपण लावून घेतलेली आहे रोलला. आता सगळी खसखस लागल्यानंतर आता आपल्याला ना बटर पेपरमध्ये ना तो रोल ना एकदम टाईट असा पॅक करायचा आहे. पॅक करून आता आपण ते डीप फ्रीजला ठेवणार आहे. डीप फ्रीजला आपल्याला 2 तासासाठी दोन्ही साईड पॅक करून आपण 2 तासासाठी डीप फ्रीजला ठेवून देणार आहे. 2 तास इथं बघा आपण रोल ना सेट करून घेतला होता डीप फ्रीजला. कारण काय होतं, डीप फ्रीजला असा सेट करून घेतला की आपल्याला चाकूने ना तो नीट कट करता येतो, त्यामुळे आपल्याला 2 तास एवढा ना डीप फ्रीजला रोल ठेवायचा आहे आणि नंतरच मग आपण कट करण्यासाठी घेणार आहे. आता इथं आपण चाकूने ना कट करून घेत आहे. आता बघा इथं पहिला पीस आपण कट करून घेतोय. मस्त अगदी कट झालेला आहे. इथं बघू शकता एकदम छान असा सेट होतो, त्यामुळे 2 तास एवढा डीप फ्रीजला ठेवायचा. दुसऱ्यांदा पण ना इथं आपण रोल कट करतोय. आता इथं बघा चाकू ना मी मोठा वापरलेला आहे, त्यामुळे सहज अगदी वड्या कट होतात. पहिल्यांदा ना आपण बारीक वापरला होता ना, त्यामुळे वडी कट व्हायला जरा वेळ लागत होता, परंतु आता आपण मोठा वापरल्यामुळे सगळ्या वड्या अगदी पटकन कट झालेल्या आहेत आणि इथं आपण सर्व वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना जर शरीरामध्ये रक्ताची कमी किंवा प्रोटीन कमी होत असेल तर नक्कीच त्यांच्यासाठी असा तुम्ही खजूर आणि शेंगदाण्याचा रोल बनवून त्यांना रोज जर एक वडी जरी खायला दिली ना तरी शरीरामध्ये रक्ताचीही कमी भरून निघते आणि प्रोटीनचीही मात्रा भरून निघते. त्यामुळे नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.